स्वातंत्र्य, लोकशाही, समाजवाद. स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडिया एकोणीसावे महाराष्ट्र राज्य अधिवेशन आणि जाहीर सभा, दिनांक दोन, तीन आणि चार जून दोन हजार पंचवीस. प्रमुख वक्ते किसान सभेचे राज्य सरचिटणीस डॉक्टर अजित नवले, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे आमदार विनोद निकोले, एस एफ आयचे अखिल भारतीय अध्यक्ष व्ही पी सानू, एस एफ आयचे महासचिव मयूख बिस्वास. सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता. स्थळ श्री संत गाडगेबाबा नगरी, टेलिफोन ऑफिस जवळ, नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. सभेचे अध्यक्ष राज्य अध्यक्ष एस एफ I Shri Somnath Nirmal. विद्यार्थी, युवक, महिला, शेतकरी, शेतमजूर यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हा.